प्रभाग 8 मधून उषा बेंडकोळी यांचा विजय, नागरिकांमध्ये जल्लोषाचे वातावरण. प्रभाग क्रमांक 8 मधील माजी स्थायी समिती सभापती तथा माजी नगरसेविका उषा बेंडकोळी यांनी पुन्हा एकदा निवडणुकीत भक्कम विजय मिळवत आपले नेतृत्व सिद्ध केले आहे. त्यांच्या या विजयामुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद साजरा केला. उषा बेंडकोळी यांनी आपल्या मागील कार्यकाळात पाणी पुरवठा, रस्ते विकास, स्वच्छता, आरोग्य सेवा यासह महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम प्रभावीपणे राबवले. नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी त्या सातत्याने कार्यरत राहिल्याने जनतेचा त्यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. पारदर्शक कारभार, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य आणि सातत्यपूर्ण विकास हीच त्यांची ओळख ठरली असून त्याच कार्यशैलीला मतदारांनी पुन्हा एकदा कौल दिला आहे. विजयानंतर प्रतिक्रिया देताना उषा बेंडकोळी म्हणाल्या की, नागरिकांनी दिलेल्या विश्वासाला न्याय देण्यासाठी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अधिक जोमाने काम करणार आहे. सर्वांच्या सहकार्याने विकासाची नवी दिशा देण्याचा माझा निर्धार आहे. दरम्यान नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक संपादक विश्वास लचके यांनी उषाताई यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांनी पुन्हा एकदा अनुभवी आणि विश्वासार्ह नेतृत्वाला संधी दिल्याने आगामी काळात विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 8 येथे. प्रभाग क्रमांक 8 मधून आपल्या सोबत आहेत उषा बेंडकोळे मॅडम. तर हिरामन शेठ हे नाव तर संपूर्ण प्रभागालाच नव्हे तर नाशिकला माहितीच आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सामाजिक कार्य असो, सांस्कृतिक कार्य असो किंवा आर्थिक मदत असो, असे अनेक कार्य केलेले आहे आणि येणाऱ्या काळात देखील ते हे कार्य पूर्ण करतीलच यात काही शंका नाही. तसेच नाशिक लोकशाही न्यूजने सर्वे केला असता सर्व नागरिकांमध्ये अशी चर्चाला उधाण आले होते की येणाऱ्या काळामध्ये नगरसेविका ह्या आम्हाला उषाताईच हव्या आहेत. तर उषाताईंनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य हे त्यांच्या मिस्टरांच्या पाऊलावर पाऊल ठेवून ते करतच आलेले आहेत. याचाच फायदा त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये झालेला आहे आणि त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नाशिक महानगरपालिकेमध्ये त्यांचा झेंडा रोवलेला आहे. तर आपल्यासोबत नवनिर्वाचित मॅडम आहेत, तर आपण त्यांच्याकडनंच अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी उषा हिरामण बेंडकोळी, <clears throat> प्रभाग 8 ब मध्ये आता जी निवडणूक लढवली आहे, नागरिकांनी मला जो प्रसाद दिला त्या प्रसादाचं मी संदेश सोनं करणार. या ठिकाणी लोकांनी विश्वास पण टाकला या ठिकाणी आणि लोकांनी गेल्या मागच्या 7मध्ये मी जे निवडणूक लढली होती त्यावेळेस नगरसेविका म्हणून त्यांच्याजवळ काम जे केलं होतं त्या कामाची पावती आज मला मिळालेली.
तर प्रभाग क्रमांक 8चा विकास तर ताईंनी आधीच केलेला आहे, तर येणाऱ्या काळात देखील ताईंचे काय ध्येय धोरण असणार आहे हे आपण ताईंकडनं जाणून घेऊया.
प्रभागातले ध्येय धोरणं म्हटल्यानंतर आपल्या प्रभागामध्ये आता गेल्या 8 महिन्यामध्ये भरपूर असा पाऊस पडला आणि पावसामध्ये रस्ते, लाईट, ड्रेनेज आणि सर्व समस्या भागात झालेल्या आहेत. आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मला पक्षाने विश्वास दिला, त्यात रवींद्रभाऊ चव्हाण असतील, आमचे आदरणीय सुनीलभाऊ केदार असतील आणि आमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे असतील, त्याचबरोबर रश्मिताई हिरे, नुपूरजी हिरे बेंडाळे, महेशजी हिरे, भीमरावना कडलग, अशोकजी काळे आणि मंडलाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाच्या मार्गातून मला हा जो उमेदवारी मिळाली आणि ते उमेदवारी केल्यानंतर मला तिकीट मिळालं आणि आम्ही लोकांपर्यंत पोहोचत होतो इलेक्शनच्या माध्यमातून. तर लोकांनी खूप अशा समस्या मला सांगितल्या की आमच्या भागात काहीच कामं होत नाही असे तसे. पण आम्ही लोकांना सांगत होतो की गेल्या 4 वर्षापासून प्रशासन चालू असल्यामुळे अधिकाऱ्यांना धाक नव्हता, कारण ते धाकाच नसल्यामुळे कुठले कामं होत नव्हते. आणि जनतेने आम्हाला जो विश्वास दिला, आत्ता नक्कीच आम्ही जनतेचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावू आणि पक्षाने आमचा जो विश्वास दिलेला आहे त्याचं नक्की आम्ही संत सोनं करणार आहे.
नक्कीच ताईंनी सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 8चाच नव्हे तर संपूर्ण नाशिकचा विकास देखील ताईंच्या हातून घडणार आहे आणि सिंहस्थाची तयारी देखील ताईंनी जोरात सुरू केलेली आहे. माहिती दिल्याबद्दल ताईंचे धन्यवाद.